राम राम मंडळी, दहिवडी मायणी आणि सातारा पंढरपूर रोडवरचा ही खांडसरी चौक या ठिकाणी आता माझ्या पाठीमागं बघताय तुम्ही, या ठिकाणी पुलाचं काम सुरू आहे. सातारा पंढरपूर हा जो हायवे आहे या हायवेच्या दरम्यान आणि दहिवडी मायणी रोडच्या दरम्यान मोठे अपघात या ठिकाणी झाल्याचं अनेकदा आपल्याला बघायला मिळालं. अनेकांना आपला जीवही त्यात गमवावा लागला. वर्दळीचं आणि रहदारीचं मोठं हे ठिकाण आहे. माझ्या पाठीमागं बघताय वाहनं किती भरधाव वेगात जात आहेत आणि इकडं जो बघताय विषय तो या ठिकाणी पुलाचं सध्या काम सुरू आहे आणि ह्या पुलामुळं या ठिकाणचं जे अपघाताचा जो वाढता धोका आहे तो कमी होण्यास मदत होणार आहे आणि त्यामुळं भविष्यात या ठिकाणी अपघाताचं प्रमाण हे नक्कीच कमी झालेलं आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळं या ठिकाणी ज्या काही दुर्घटना आजपर्यंत घडलेल्या आहेत आणि पोलीस प्रशासनावर त्याचा जो आलेला ताण आहे तो देखील या ठिकाणी कमी होण्यास मदत होणार आहे. आणि दुसरा विषय असं सांगायचं झालं तर या ठिकाणी जी वाहतूक कोंडी होत असते ती देखील वाहतूक कोंडी या चौकाच्या पुलामुळं वाहतूक कोंडीला मोकळा श्वास मिळणार आहे. त्यामुळं हा जो पूल आहे तो इथल्या लोकांसाठी, प्रवाशांसाठी आणि वाहनधारकांसाठी महत्वाचा ठरणार आहे. धन्यवाद.